पुण्यामध्ये राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांवर गोळीबार करण्यात आला होता. रविवारी रात्री साधारण 9:30च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली, ज्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हल्लेखोरांनी त्यांच्यावर 5 गोळ्या झाडल्या, तसंच कोयत्यानं वार सुद्धा केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. यामध्ये आता पोलीस कसून तपास घेत आहेत आणि तिघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि कौटुंबिक वाद तसंच पैशांच्या देवाणघेवाणावरून हा खून झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. वाशिम येथील कारंजा तालुक्यामध्ये वृद्ध दाम्पत्याच्या धाडसामुळे एक दुर्दैवी घटना होता होता वाचलेली आहे. यामध्ये पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या आजोबांना गावकऱ्यांनी अडवलं आणि त्यांचा जीव वाचवला. पुसद येथील परिसरामध्ये नाल्याच्या पाण्यात अडकलेल्या एका व्यक्तीचे प्राण वाचवण्यात आलेले आहेत. अतुल उडाणकर हे पाण्याची पातळी वाढल्यानंतर झाडावर तब्बल 2 तास अडकले होते. भंडाऱ्यामध्ये मोहबल सण हा उत्साहात साजरा करण्यात येतोय. बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येला बैलांच्या खांद्याला पानांनी हळद लावण्याची इथे प्रथा आहे आणि मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. पश्चिम बंगाल अधिवेशनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. या विशेष अधिवेशनामध्ये बलात्कारांच्या दोषींना फाशीची शिक्षा व्हावी या संदर्भात याचिका मांडण्यात येणार आहे. गोंदिया येथील मोरगाव अर्जुनी तालुक्यात शिकार करणाऱ्या टोळीला अटक, वन विभागामार्फत कारवाई. चितळ रानडुकरांची मोठ्या प्रमाणात शिकार, 2 बंदुकी आणि प्राण्यांचं मांस करण्यात आलं जप्त. रवींद्र वायकरांचा विजय रद्द करण्यासाठी कीर्तिकरांनी कोर्टात याचिका दाखल केली. अमोल कीर्तीकरांच्या याचिकेला आता लवकरच उत्तर मिळणार असं म्हणण्यात येत होतं, मात्र 3 ऑक्टोबरला याची पुढील सुनावणी होणार आहे असं सांगण्यात येत आहे. मला माझ्या बोटांची काळजी, पवारांचा मोदींवर टोला. मोदी म्हणतात पवारांचं पोट धरून राजकारणात आलोय, त्यामुळे आता मला आपल्या बोटांची काळजी आहे असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर टोला लगावलाय. राज्यामध्ये 1 जून पासून तब्बल 126% पाऊस झाल्याची नोंद करण्यात आली. यंदा 1040 मिलीमीटर इतका पाऊस झाला. यामध्ये कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाल्याची नोंद आहे. परभणीमध्ये कालपासूनच मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आणि इथे नद्या नाल्यांना पूर आल्याचं चित्र पाहायला मिळालं. धरणातलं पाणी सोडल्यामुळे हे पाणी गावांमध्ये तसंच शेतामध्ये शिरलं, त्यामुळे सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय.